अकरा जुलै एकोणीसशे एकसष्टची ती काळरात्र. ढगफुटी झाली होती. न भूतो न भविष्यती असा मुसळधार पाऊस सुरू होता. पुण्याजवळच्या वेल्हे इथं जवानांची एक सबंध तुकडी जीवाचं रान करत होती. आसपासच्या गावकऱ्यांना उंच जागी हलवण्यात येत होतं. नदी दुथडी भरून वाहत होती. पण मिलिटरी बोलवावी असं पुण्यात झालं काय होतं? पानशेतच्या धरणाला चीर पडली होती. पानशेत म्हणजेच तानाजी सागर धरण. देशाच्या स्वातंत्र्यापूर्वी पुणे शहराला पाणीपुरवठा खडकवासला धरणातून व्हायचा. पण पुण्याच्या वाढत्या लोकसंख्येमुळे खडकवासल्याचं पाणी विशेषतः उन्हाळ्यात कमी पडू लागलं होतं. पुणे शहर तसेच आसपासच्या शेतीसाठी पाणी मिळावे म्हणून पुण्यापासून पश्चिमेला अडतीस किलोमीटर अंतरावर मुठेची उपनदी असलेल्या अंबा नदीवर पानशेत इथं प्रशासनाने मातीचे धरण बांधायचं ठरवले. दहा ऑक्टोबर एकोणीसशे सत्तावन्न साली पानशेत धरणाच्या बांधकामाला सुरुवात झाली आणि एकोणीसशे बासष्टला या धरणाचे बांधकाम पूर्ण झाले. काम सुरू झाल्यावर एक दोन वर्षांनी बांधकामाचा आढावा घेण्यात आला. तेव्हा लक्षात आलं की नवीन टेक्नॉलॉजी वापरली तर पानशेत धरण प्रस्तावित मुदतीच्या एक वर्ष अगोदरच पूर्ण होऊ शकेल. मग काय, धरण लवकर पूर्ण करण्यासाठी धरणाच्या बांधकामाच्या दृष्टीने बदल करण्यात आले. बांधकामाने वेग पकडला. जे काही टार्गेट होतं त्याप्रमाणे एकोणीसशे एकसष्टचा जून महिना उजाडला, पण धरणाच्या नियोजनातल्या बऱ्याच गोष्टी अजून पूर्ण झाल्या नव्हत्या. पण याच दरम्यान जोरदार पाऊस सुरू झाल्यामुळं सगळी कामं अर्धवट स्थितीत थांबवावी लागली. परंतु भरपूर पाऊस असल्यामुळं जलाशय मात्र भरू लागला होता. जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात मात्र धरण संपूर्ण भरलं. सबंध पुण्याला पावसाने झोडपायला सुरुवात केली होती. आठ नऊ जुलैपासूनच पानशेत धरणाच्या असुरक्षिततेच्या बातम्या सगळीकडे पोहोचायला सुरुवात झाली होती. तोपर्यंत पानशेत धरण पुणेकरांना ऐकूनही माहिती नव्हतं. रेडिओवर येणाऱ्या अपडेट्सकडे त्यांना लक्ष द्यावंसंही वाटलं नाही. मग आला अकरा जुलैचा तो दिवस. त्या दिवशी दिवसभर पाऊस ओकत होता. अक्षरशः महापूर आला होता. परिस्थिती हाताबाहेर गेलेली ओळखून तत्कालीन मुख्यमंत्री Yashwantrao चव्हाणांनी अखेर लष्कराला मदतीला बोलावलं. रात्रभर शूर जवानांनी पुराशी निकरीचा लढा दिला. धरणाला चीर पडली होती तिथं मातीच्या गोणी रचून प्रलयाला थोपून धरलं. आसपासची गावं खाली केली, त्यांना सुरक्षित जागी हलवलं. शहरी पुणेकर अजूनही साखर झोपेतच होते. निसर्गाबरोबरची लढाई सुरू होती, पण आभाळच फाटलेलं ते कधीपर्यंत थोपवणार? मग उजडला दुसरा दिवस, बारा जुलै एकोणीसशे एकसष्ट. सकाळी सात वाजून दहा मिनिटे झाली होती. पाण्याचा जोराचा लोंढा आला आणि धरणाने शेवटची आस दिली. जोराचा आवाज झाला. पानशेत धरण फुटून नदी अस्ताव्यस्तपणे पुण्याच्या दिशेने धावत होती. रस्त्यात लागणारी गावे कधीच तिने गिळंकृत केली होती. धरण फुटलं, पाणी आलं, पाणी आलं. जो तो धावत होता. आपला संसार, आपली पोरबाळं गोळा करून सुरक्षित ठिकाणी हलवली जात होती. शनिवार पेठ, नारायण पेठ, कसबा आणि सोमवार पेठ या पेठा पाण्याखाली गेल्या. सदाशिव पेठेतही पाणी घुसलं. कर्वे रोड, जंगली महाराज रोड लुप्त झाला. डेक्कन जिमखान्याच्या ग्राउंडचं रूपांतर तळ्यामध्ये झालं होतं. खडकवासला धरण फोडून पाण्याचा जोर ओसरवण्यात यश आलं होतं. पण तोवर सगळीकडे हाहाकार उडाला होता. मदत कार्य सुरू होतं.
तरुण मुले रस्त्यावर उतरून लोकांना मदत करत होती. नदीसोबत अफवांनाही पूर आला होता. लुटालूट सुरू होती. लकडी पूल उद्ध्वस्त झाला होता. बंड गार्डनचा सोडला तर सगळेच पूल पाण्याखाली गेले होते. घरं पडली होती. संसार उद्ध्वस्त झाले होते. सगळीकडे भीषण परिस्थिती होती. लोकांना राहायला तात्पुरती व्यवस्था करण्यात आली. सगळ्यात आधी रस्ते साफ करून वाहतूक व्यवस्थित सुरळीत करण्यात आली. पडलेल्या इमारती परत उभारण्याचं काम सुरू झालं. दुसऱ्याच दिवशी तेरा जुलैला स्वतः पंतप्रधान जवाहरलाल नेहरू तातडीने पुण्यात दाखल झाले. यशवंतराव स्वतः फिरून त्यांना पुण्यातील पुराची परिस्थिती दाखवत होते. स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच एवढी मोठी नैसर्गिक आपत्ती आली होती. पंतप्रधानांच्या डोळ्यातही अश्रू उभे होते, पण तरीही खचलेल्या पूरग्रस्तांना विश्वास देण्याचं काम करावं लागणारच होतं. सत्तर हजार कुटुंबे रस्त्यावर आली होती. गाव पुन्हा उभा राहीपर्यंत पुणे सोडायचा नाही असा निश्चयच मुख्यमंत्री Yashwantrao चव्हाणांनी केला. यशवंतरावांनी सगळ्यात पहिलं काम केलं की शासकीय जमिनी या पूरग्रस्तांना वाटप करण्यास सुरुवात केली. उद्योगपतींना मदतीचे आवाहन करण्यात आलं. नवी पेठ, सहकारनगर इथं पूरग्रस्तांच्या इमारती उभ्या राहिल्या. पुणेकर सुद्धा जुन्या पेशव्यांच्या पेठ्यांमधून बाहेर पडले होते. शेजारच्या कोथरूड भागात स्थलांतरित होऊ लागले. झपाट्याने पुण्याचे केंद्र नदीपलीकडे शिफ्ट झाले होते. वाताहत झालेलं पुणे फिनिक्स पक्षाप्रमाणे उभे राहिले होते. पुण्याच्या पाणी पुरवठ्यावर ताण पडू नये म्हणून आणखी दोन धरणं उभारण्यात आली. स गो बर्वे यांनी केलेल्या जबरदस्त मदत कार्यामुळे प्रभावित झालेल्या यशवंतरावांनी त्यांना निवडणूक लढवायला लावून राज्याचा अर्थमंत्री बनवलं. या आपत्तीने फक्त पुण्यालाच नाही तर संपूर्ण देशाला धडा शिकवला. अनेक चौकशी समित्या बसवण्यात आल्या. पानशेत धरणाचे इंजिनियर असलेले एस एम भालेराव यांनी ही घटना म्हणजे आपली चूक समजून भरपुरात जीव देण्यासाठी उडी मारली होती. पण तिथं उपस्थित असणाऱ्या लोकांनी त्यांना त्यातून बाहेर काढलं. पूर का आला याबद्दलचं पुणेकरांचं कारण सुद्धा मजेशीर होतं. त्यावेळी म्हणे पुण्यात जिस देश में गंगा बहती है हा सिनेमा लागलेला होता. कोणीतरी अफवा पसरवली की या सिनेमामुळं पुण्यात पूर आला. त्यानंतर कित्येक वर्ष हा सिनेमा पुणेकर पाहत नव्हते. हा किस्सा तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूला सबस्क्राईब करायला विसरू नका.